34 जिल्ह्यांमध्ये पीक विम्याची मंजुरी झालेली आहे. महाराष्ट्रातील विविध महसूल मंडळामध्ये सोयाबीन तसेच कपाशी, तूर, मूग, उडीद आणि खरीप ज्वारीसाठी पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, जिल्ह्यानुसार पीक विमा वाटपाची सविस्तर माहिती आपण आपल्या या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. सविस्तर माहिती तुम्ही पूर्ण बघा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आता सविस्तर माहिती समोर बघूया. पहिला आहे अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यातील 48 महसूल मंडळे आणि पीक विमा यांना मंजूर झालेला आहे. सोयाबीन, कपाशी, तूर, मूग, उडीद आणि खरीप ज्वारी या पिकांसाठी शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. त्यानंतर आहे अमरावती जिल्हा. अमरावती जिल्ह्यातील 91 महसूल मंडळांसाठी सोयाबीन आणि कपाशी पिकांसाठी पीक विमा हा मंजूर झाला आहे. त्यानंतर समोरचा जिल्हा आहे अहमदनगर, पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणून. यामध्ये 90 महसूल मंडळांचा समावेश झालेला असून अहमदनगर जिल्ह्यातील शेतकरी पीक विम्याचा लाभ घेऊ शकतात आणि हे त्यासाठी पात्र ठरलेले आहेत. त्यानंतर समोरचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव म्हणजेच उस्मानाबाद. धाराशिव जिल्ह्यातील 44 महसूल मंडळांमध्ये सोयाबीन आणि कपाशी पिकांसाठी विमा हा मंजूर झाला आहे. त्यानंतर समोरचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. यामध्ये 78 महसूल मंडळांसाठी पीक विमा हा मंजूर झाला आहे आणि यामध्ये विविध पिके अंतर्गत येतात. त्यानंतर समोरचा जिल्हा आहे कोल्हापूर जिल्हा. कोल्हापूर जिल्ह्यातील 12 महसूल मंडळांमध्ये पीक विम्याचे वितरण केले आहे. आणि त्यानंतर समोरचा जिल्हा आहे चंद्रपूर जिल्हा. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 7 महसूल मंडळांना पीक विमा हा मंजूर झालेला आहे. त्यानंतर समोरचा जिल्हा आहे जळगाव जिल्हा. जळगाव जिल्ह्यातील 68 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर समोरचा जिल्हा आहे जालना जिल्हा. जालना जिल्ह्यातील 42 महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला असून जालना जिल्ह्यातील 25% अग्रिम आणि 75% उर्वरित रक्कम वितरित केली जाणार आहे. त्यानंतर समोरचा जिल्हा आहे नाशिक जिल्हा. तसेच नाशिक जिल्ह्यातील 51 महसूल मंडळे पात्र ठरलेले आहेत. त्यानंतर समोरचा जिल्हा आहे लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यातील 60 महसूल मंडळे ही पात्र ठरलेली आहे. त्यानंतर समोरचा जिल्हा आहे बीड जिल्हा. बीड जिल्ह्यातील 87 महसूल मंडळे ही पात्र ठरलेली आहे. त्यानंतर समोरचा जिल्हा आहे भंडारा जिल्हा. भंडारा जिल्ह्यातील 17 महसूल मंडळे पात्र ठरलेली आहे. आणि त्यानंतर शेवटचा जिल्हा आहे बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्ह्यातील 81 महसूल मंडळे पात्र ठरलेली आहे.